वीज वितरण कंपनीने गाठला बेजबाबदारपणाचा कळस, बिल भरूनही वीज पुरवठा केला खंडित, रुग्णांचा जीव आणला धोक्यात. म्हसावद गावातील संतापजनक प्रकार. शहादा महावितरण कंपनीच्या बेजबाबदारपणामुळे खासगी रुग्णालयातील रुग्णांचा जीव धोक्यात आणण्याचा संतापजनक प्रकार शहादा तालुक्यातील म्हसावद गावातील एका खासगी रुग्णालयात घडला. वीज बिल भरलेले असतानाही वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी चुकून रुग्णालयाचा वीज पुरवठा खंडित केल्यामुळे रुग्णांचा जीव धोक्यात आला. ही घटना काल दिनांक 21 रोजी रात्रीच्या सुमारास घडली. वीज पुरवठा खंडित केल्यामुळे रुग्णालयातील व्हेंटिलेटर, ऑक्सिजन मशीन व इतर महत्त्वाची उपकरणे बंद पडली. रुग्णालयाचे डॉक्टर श्रीराम पाटील यांनी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना वारंवार विनंती करून देखील वीज पुरवठा पूर्ववत करण्याबाबत प्रतिसाद मिळाला नाही. वीज नसल्यामुळे ऑक्सिजन सपोर्टवर असलेले आणि अन्य गंभीर रुग्णांना तत्काळ शहादा येथे खासगी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. महावितरणच्या या हलगर्जीपणामुळे रुग्णांचे प्रचंड हाल झाले असून त्यांच्या नातेवाईकांनाही मोठा मनस्ताप सहन करावा लागला आहे. महावितरणच्या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या बेजबाबदारपणाचा म्हसावद परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. वीज बिल भरल्याची कुठलीही खातरजमा न करता रुग्णालयातील वीज पुरवठा खंडित करून रुग्णांचे जीव धोक्यात आणणाऱ्या महावितरणच्या त्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. Bureau report, Narendra Bagle, Shahada.
मी डॉक्टर श्रीराम पाटील, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, महाराष्ट्र राज्य. ग्रामीण भागामध्ये आरोग्य सेवा देत असताना आम्हाला छोट्या छोट्या आणि फार विचित्र अडचणींना तोंड द्यावं लागतं की आपल्या इकडे सरकारी दवाखान्याचे बांधकाम चालू असताना दवाखाना हा राणीपूरला ट्रान्सफर करण्यात आलेला आहे आणि तशा वेळेस इकडच्या एरियाच्या 40-50 किलोमीटरच्या एरियामध्ये लोकांना ज्या छोट्या छोट्या आरोग्याच्या समस्यांना तोंड देत असताना त्यांच्या सेवा करायचा मोका आम्हाला भेटत असतो. पण काल एक फार विचित्र घटना घडली की महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी आमचे लाईट बिल भरले असताना सुद्धा त्यांनी आमचे कनेक्शन गैरसमजने आमचे कनेक्शन कट करून घेतलं आणि त्यामुळे उजेडाच्या अभावामुळे पेशंटांचा उपचार करणे, निदान करणे, माहिती देणे, चेक करणे ह्या गोष्टीत फार मोठ्या बाधा निर्माण झाल्या. त्याच्यात त्यांना काही पेशंट शहाद्याला हलवावे लागले आणि एका पेशंटला अंधाऱ्यामध्ये म्हणजे त्यांना काही त्रास झाला तर पेशंट झोपलेलेच राहून गेले. आम्ही रात्री 3 वाजेपर्यंत जागी होतो. आम्ही मनुष्य असल्याने आम्हाला एक थोडीफार झोप आवश्यक असते आणि आम्ही सुद्धा इकडे सेवा देत असताना कोणत्याही गोष्टीची अट न टाकता खाजगी डॉक्टर असताना आम्हाला आरक्षण नाही, पेन्शन नाही, त्याच्यानंतर आमच्या कोणत्याही मेडिकल विमा नाही, गव्हर्नमेंटच्या काही विशेष सुविधा नसतानाही आम्ही आमच्या शपथ घेतल्याप्रमाणे माणुसकीच्या दृष्टीने सर्व आरोग्य सेवा देत असताना लाईट आणि पाणी ह्या गोष्टीची गरज पडते. परंतु दुर्दैवाने लाईट कनेक्शन कट केल्याने आम्हाला योग्य आरोग्य सेवा देता येत नाही आणि साधारण लोकांचे खूप जास्त हाल होतात. नंदुरबार सिव्हिलला जाण्यासाठी अंतर दूर असल्याने आणि शहाद्याला जायला त्वरित पैशांची अडचण असल्याने काही गोष्टींचा प्राथमिक उपचार करण्यासाठी लोकांची आम्हाला खूप रिक्वेस्ट असते आणि आम्ही त्यांच्या मान सन्मान देऊन त्या गोष्टीला पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. परंतु काल MSCBच्या कर्मचाऱ्यांनी मिसअंडरस्टँडिंगवरून आमचे इलेक्शन काटलं आणि तर इस्लामुद्दीन लोहार नावाच्या दादाच्या दुर्दैवाने मृत्यू झाला. कृपया सरकारने याची दखल घ्यावी.